काल्याचं काला का आला, का आला, का आला सांग. प्रश्नार्थक चिन्ह आहे, प्रश्न आहे, लक्षात ठेवा. प्रत्येकाच्या समोर प्रश्न आहे, का आला, का
आला
का आला, का आला म्हणजे कायच्यासाठी आला आणि कुठून आला, काय आला, का कशा करता आला, कुठं जाणार आहे, हा सर्व विचार या नरजन्मामध्ये
आहे
दुसऱ्या जन्मामध्ये विचार करण्याचे, दुसऱ्या जन्मात भजनही करता येत
नाही
जास्त गायले भजन जर असेल तर भजनात जाऊनही बसता येत बसता येते काय?
नाही,
एखादा माणूस डुकराच्या जन्माला गेला आणि भजन चालू आहे, कोणी त्याचा सत्कार करेन काय? नाही नाही, डुकर बुवा या, बसा बसा या. पूजा तर कोणी करणार नाही, पण येऊ देणार नाही, येऊ देणार
नाही,
येऊ देणार नाही, लक्षात ठेवजा. म्हणून का आला, का
आला
का आला? कृष्णाजी महाराज म्हणते, कुठं होता कुठं नाही, कसा आला देही, कुठं होता कुठं नाही, ए कुठं होता कुठं नाही, कसा आला देही, कसा आला देही, देही कसा आला देही. ओ धन्य देवाची किरत महिमा कारागीर तुझी, धन्य देवाची किरत महिमा कारागीर तुझी. कुठं होता आणि कुठं नाही, कसा आला देही, कसा आला हा.
देई
मग कुठे होता? आपण नाही म्हणता एखादा माणूस जर अचानक जर येऊन गेला, अरे कुठून आला का तू, कसा आला, म्हणजे असा नवल विशेष आहे का या जन्मात, इतर जन्मात नाही. कुठून आला आणि कसा आला आणि काय आला आणि कायले आला, आला मेला गेला, काही विषय नाही. माणसाच्या जन्मात आहे फक्त. या सर्व विषय कशासाठी आहे? माणसासाठी आहे. कोणासाठी आहे?
माणसासाठी
माणसासाठी आहे. माणसासाठी लक्षात ठेवला. कुठे होता कुठे नाही, कसा आला देही. कृष्णाजी महाराज म्हणते बाबा, अरे कुठे होता, कुठेतरी असेल ना याच्या अगोदर, या देहीत याच्या अगोदर कुठेतरी असेल का नाही, कुठेतरी
असन
तुकोबाराचं प्रमाण सांगतो, देहेची कोठडी आत्मा कोंडीला, तेथे कैसा गेला पांडुरंगा. कसा आला देही?
या देहेमध्ये कसा आला आणि देवाचं भजन करण्याकरता आला. काय करता आला?
भजन.
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कितीही ऋण राहू द्या, आपण ऋण चुकवण्याकरता आलो, केलेल्या कर्मात केलेल्या कर्म भोगून देण्याकरता आपण जन्माले आलो. जन्माले हा.
आलो.
आणि सर्वांचं ऋण आहे आपल्यावर. सर्वांचं काय आहे?
रूप.
सहा शास्त्र चार वेद पुरतरी ऋणी, सहा शास्त्र चार वेद पुरतरी ऋणी, हो सहा शास्त्र चार वेद पुरतरी ऋणी. सहा शास्त्र चार वेद पुरथई ऋणी. सहा शास्त्र आहे, चार वेद आहे, 18 पुराण आहे. याही सर्व यायचे सुद्धा अनेक जीवावर ऋण आहे. काय आहे?
रूप.
कारण पुराण आहे, वेद आहे, शास्त्र आहे. काय सांगितलं ते पुराणामध्ये? अहो रस्ता दाखवलेला आहे. काय दाखवला?
रस्ता.
नकाशा होय, नकाशा. काय होय?
नकाशा.
नकाशा. आणि हे चतुर्पती नाम जे आहे, हे चतुर्पती भजन जे आहे, हे देवाजवळ नेऊन पोहोचवते. नेऊन
पोचवते.
पुराण नेऊन पोहोचते, रस्ता दाखवते. रस्ता हा रस्ता दाखवते, लक्षात ठेवा.
दाखवते.
म्हणून सहा शास्त्र चार वेद पुरथई ऋणी. मग हे अनामिकाच्या मुखातून निघालेलं जे संजीवनी नाम आहे, शिल्लक राहा, तुम्ही मुक्त झाले समजून घ्या.
नाही.
काय झाले?
मुक्त.
ऋण मोचन म्हणजे ऋण मोचन म्हणजे मुक्त. ऋण मोचन म्हणजे
मुक्त.
संकट मोचन, संकटातून मुक्त. संकटातून
मुक्त.
काही आपल्यावर बोजा आहे, कर्ज आहे, ऋण आहे, आणि ते फेडण्याकरता आपण जन्माला आलो. एवढंच नाही, पुष्कळच आपल्या ऋण आहे, लक्षात ठेवजा. म्हणजे आई वडिलाचं ऋण आहे, आई वडिलाचं ऋण दुसरं ठिकाण नाही, दुसरं ठिकाण नाही, लक्षात ठेवजा.
नाही.
जर जन्माने यायचं असेल तर मृत्यू लोकातच यावं लागते. कुठे यावं लागते?
मृत्यूलोका.
मृत्यू लोकात यावं लागते, मृत्यू लोका. आणि स्वर्गात जे आहे तर मात्र स्वर्गात जन्माला येत नाही. जन्माला येत
नाही.
जन्माला इथं येते. जन्माला कुठे येते? मृत्यू लोकात. आणि मरते कुठं? मृत्यू लोकातच मरा लागते, लक्षात ठेवा. कारण मरण्याचंही ठिकाण येत आहे, मरण्याचं ठिकाण हा.
हेच आहे.
अहो कमाई करण्याचं ठिकाण हेच आहे. तुम्हाला जर काही कमाई करून घ्यायची असेल, स्वर्गात नाही, स्वर्गात कमाई करण्याचं साधन मृत्यू लोक, पाताळात नाही, पाताळात नाही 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 नाही.
नाही. नाही.
जर कमाई जर करायची असेल, काही शिदोरी जर सोबत घेऊन जायची असेल पुण्यरूपी, तर मात्र हे मृत्यू लोक आहे. कोणतं लोक आहे?
मृत्युलोक.
मृत्यू लोक आहे, लक्षात ठेवायचा. स्वर्गात काय आहे? अमृत आहे. काय आहे?
अमृत.
पाताळात काय? अमृत आहे. पाताळात काय आहे?
अमृत.
स्वर्गीय अमृत, पाताळी अमृत, नाम नाही रे धन्या, नाम नाही रे धन्या. स्वर्गीय अमृत, पाताळी अमृत, नाम नाही रे धन्या, नाम नाही रे धन्या, दोन पेटा पडल्या तुन्या. हो नाम नाही रे धन्या, दोन पेटा पडल्या तुन्या, नाम नाही रे धन्या, दोन पेटा पडल्या तुन्या. आपल्या ऋण आहे आणि या जन्मात येऊन आपल्याला ऋण फेडून जात आहे, ऋण फेडून
द्यायचं आहे.
मोकळं होऊन जात आहे. त्याच्यातून काही लोक भेते, काही लोक काय करते,
भेते.
जीवावर आलं काय करावं, पोरगा बरोबर नाही निघाला असं, मग बायको बरोबर नाही, संसाराचा गाडा ओढाच्या जीवावर येते. कारण हे आज हा संसाररूपी समुद्र आरबूस निर्बूस व्हासाठी आहे. कारण काही सुटत नाही, कारण काही सुटत
नाही.
आणि परमार्थात सुख आहे, पण परमार्थ सुखाचं साधन कोणाला आवडत नाही. परमार्थ कोणी करत जे कोणी भजन करत असन, देवाची भक्ती करत असन, ते लक्ष आणि विशेष लक्षात ठेवा, सर्व देवाचाही देव जर असन तर कोण आहे?
नाही.
आदे पुरुष आहे. कोण आहे?
आधे पुरुष.
राष्ट्रसंतांना आदे पुरुष सांगितला, ज्ञानेश्वर माऊलीला आदे पुरुषाला सांगितलं, लक्षात ठेवा. आणि कृष्णाजी महाराजांना आदे, रामदास स्वामींना आदे पुरुषाला सांगितलं. आदे पुरुष म्हणजे आदे पुरुषाला अर्पण करायचं असते. कोणाला अर्पण करायचं असते?
आधे पुरुषाले.
आदे पुरुषाला लक्षात ठेवा. आणि हे भजन कोणाचं आहे? आदे पुरुषाचं. अवधूती भजन कोणाचं आहे? आधे पुरुषाचं आहे, लक्षात ठेवा. अहो आदे पुरुषाचं भजन हे ऐकून घ्या तुम्ही, आदे पुरुषाचं भजन हे ऐकून घ्या तुम्ही.
आणि जीवा जीवाचा तरणो उपाय
त्यानं घेतली हमी.
असा कोणता पाहत आहे दाखवा बरं. सर्व जीवाची हमी त्यानं घेतली, सर्व जीवाची हमी त्यानं हा कोण घेतली?
घेतली.
कृष्णाजी महाराजांना सर्व जीवाची हमी घेतली. करा
भजन करा.
भजन करा, मग मात्र तुमचा तरुण उपाय झाल्याशिवाय राहत
नाही.
एवढंच नाही, माणसं ताराचं नाही सांगितलं, लक्षात ठेवा. सांगितलं तार देवा तार श्री मुंगी सुद्धा तार,
तार देवा तार मुंगी सुद्धा तार, तार देवा तार मुंगी सुद्धा तार,
याच्यासाठी देवावर श्रद्धा ठेवा लागल, देवावर भाव ठेवा लागल, देवाचं भजन करा लागल, देवाचं भजन
करा लागल.
नाही तर मग कायच्यावरी श्रद्धा जर ठेवल्यानं काही जमत देव भक्कम आहे जगात, देवाले काही मुखवर इतके देव आहे का बस काही बोलायचं काम नाही, लक्षात ठेव.
नाही. नाही.
पण मात्र अधिकार सर्वाचा सारखा नाही, अधिकार सर्वाचा
सारखा
या आधी व्हायचंय आहे मूल मूल सर्व देवाचा अधिकार सारखा नाही, अधिकार सारखा
नाही.
कधी कधी चुकीचं वाटते, पण मात्र त्याच्या पुढं पुढे जर जातो म्हटलं त्याची तयारी जर जशी वाढते अभ्यासाची ज्ञानाची, त्यावेळेस मात्र त्याला कळून चुकते, कळून हा नाही लागली, कारण ती पात्रताच नाही नोकरीची.
चुकते.
चौथा वर्ग म्हणजे हा नेली कुठं कागदपत्र तर फेकून द्यायचे, काय करायचे?
फेकून द्यायचे.
फेकून द्यायचे होय. आणि हे लक्षात ठेवा, नुसतं देवाची भक्ती केल्यानं जमणार नाही नुसती, तर त्याचा शिक्का बसला पाहिजे. काय बसला पाहिजे?
शिक्का.
शिक्का पाहिजे, शिक्का. हा अहो केवढा मोठा कागद जर दुकानात नेला चांगला 2 हात, त्याला म्हटलं 4 किलो साखर द्या, तो म्हणे पैसे कुठे आहे? हे आहे एवढा मोठा कागद, म्हणजे फेकून तिकडे, शिक्काच नाही त्याच्यात. कोरा जर कागद असेल तर काही तो काही दुकानदार घेणार त्याच्यावर गव्हर्नरची सही लागल, त्याच्यावर शिक्का लागल, त्याच्यावर काय लागल?
नाही. शिक्का.
शिक्का लागल, शिक्का. लक्षात ठेवजा, ज्याच्या अंतरी शिक्का, ज्याच्या अंतरी शिक्का,
ज्याच्या अंतरी शिक्का, ज्याच्या अंतरी शिक्का.
धाक पडन ब्रह्मदीचा, धाक पडन इंद्रजीचा, म्हणून लक्षात ठेवा, हा जो कल्याण रुपया आहे, हा कल्याण रुपया संसारात माणूस घासू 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 चोपडा होऊन जाते. कसा होते?
चोपडा.
चोपडा. आणि त्याच्यावर शिक्काही राहत नाही, त्याच्यावरच एक रुपयाचं चिन्हही ओळखायला येत नाही, चोपडा होऊन जाते. आणि चोपडा झाल्यावर मग इकडे या दुकानात येते परमार्थाच्या. आता सांगा चालू शकत. म्हणून आगे की छोड, पीछे की छोड, बीच में की झकाझोल. ज्याला तरुण वयामध्ये जर परमार्थ करण्याचा छंद लागला असेल त्याच्या खरी परमार्थ घडते, लक्षात ठेवजा. म्हणून बरेचसे लोक लहानपणापासून भजनात राहत, ते फार भाग्यवान आहे. आणि आधे पुरुषाचं भजन करून त्याचं विशेष आहे, लक्षात ठेवजा. कारण जीवाची जे 84 चुकते होणार नाही, 84 येणं जाणं. या जे पुरुषाच्या भजनी आहे ज्याच मन, आहे ज्याच मन, त्याच अगाध पुण्य तारण निर्वाण. मला एक मनाचं होतं, कार्यक्रम किती दिवसाचा तो लक्षात ठेवता. हे फार तीर्थक्षेत्र म्हणजे पवित्र असं तीर्थक्षेत्र आहे ऋणमोचन. आणि या ठिकाणी या ऋणमोचन तीर्थक्षेत्रामध्ये येऊन प्रत्येकाने काय व्हायचं आहे, ऋणातून मोकळं कसं व्हायचं हे समजून घ्यायचं. म्हणून आई बापाची सेवा जरूर करा, पण आई बापापेक्षा ज्याचे उपकार आहे त्याने मात्र विसरू नका. आणि ते म्हणजे संत. ते म्हणजे कोण?
संत.
संत. लक्षात ठेवा. गाडगे महाराज, गाडगे महाराजांची कर्मभूमी आहे म्हणते हे. मुदगलेश्वर महाराजाचं तपश्चर्याचं ठिकाण आहे म्हणते. हा, गाडगे बाबा नेहमी याचे या ठिकाणी काय वैराग्य होतं गाडगे बाबाचं. त्यागाशिवाय काही होत नाही, त्यागाशिवाय काही होत
नाही.
आणि त्याच्यातही एक भाग आहे, लक्षात ठेवजा. हरिभक्त जर बनायचं असाल, हरीला भजता अनाशीन. अवधूती भजन करणारे खरोखर देवाले शीन आणणारेच आहे, देवाले शीन आणणारे हा, हरीला भजता अनाशीन.
आहे.
म्हणून देवाचं जे भजन आहे हे भजन करणारे फार मोठे तुम्ही भाग्यवान आहात, लक्षात ठेवा. त्याचं अगाध पुण्य तारण
निर्वाण.
पुण्यवान आहे. अगोदरही आपण पुण्य घेऊन आलो, आताही पुन्हा पुण्य. आणि हे लक्षात ठेवजा, अवधूत जे आहे, अवधूत जे अविनाशी मूळ तत्व आहे त्याचं नाव आहे अवधूत. त्याचं नाव आहे आणि अवधूताचं ज्याला व्हायचं असन, बापासारखं ज्याला व्हायचं असन, अवयव धुता धुता शुद्ध झाला अवधूत नाम तयाला.
अवधूत.
याने आतून बाहेरून चांगलं निर्मळ व्हायचं असन, शुद्ध जर व्हायचं असन तर तो अवधूताचा झाल्याशिवाय राहणार
नाही.
हा, तो अवधूताचा होईल, लक्षात ठेवजा. म्हणून अवधूत कशा करता आला हो तुम्हाला? आणि शुद्ध होते कशानं? हरीच्या भजनी गा शुद्ध होते हरीच्या भजनी हो. काय दिसत होता? पाण्यात पाहिन तर आठवा, अन्नात पाहिन तर आठवा, ताटात आठवा, कायच्यातही पाहिन तर आठवाच दिसे, तो शत्रूच दिसे. तसं मात्र एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, हरिभक्त के तीन गुण हर कोई लागत पाव, अरे खाने को मिष्टान्न अखेर वैकुंठ जाव. म्हणून हरीचा भक्त जर बनायचा असेल, हरीचा भक्त होय बा कोण, हरीला भजताना शिर गेल्या वस्तू देईन आणून, गेलेला तुमचं वापस आणून देईन, लक्षात ठेवा. पण तुमची वस्तू तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार
नाही.
पण त्याला सीन आणा लागन. काय आणा लागन?
सीन.
सीन आणा लागन, सीन. या भजनाला आतापर्यंत लोक भूताचंच भजन म्हणतात. काय तर भजन?
भूताच.
भूताचं, भूताचं. वा रे वा, भूताचं भजन. पण मी अगोदरच बोलून गेलो का भजन आधे पुरुषाचं, भजन कोणाचं आहे?
आधे पुरुषाच.
आधे पुरुषाचं लक्षात, भूताचं भजन नव्हे, भूताचं भजन जो देवादी देव आहे आणि त्याचं हे भजन होय, त्याचं भजन हा, त्याचं भजन आहे, लक्षात ठेवा.
नव्हे. होय.
म्हणून आता आपल्याला आतून बाहेरून निर्मळ व्हायला लागल, समजून घ्या लागल आपल्याला, नाही का? निर्मळ व्हायला लागल आतून बाहेरून, अवयव सगळे धुवून टाका लागल आपले. जरी आपले थोडेसे काही हे झाले असेल, स्वच्छ नसेल, ते स्वच्छ करावं लागेल प्रत्येकाने, लक्षात ठेवजा. आणि त्यावेळेस देव मात्र भेटल्याशिवाय राहणार
नाही.
देव भेटते, देवामागे धावाची गरज नाही, देवामागे धावाची गरज देव भक्ताच्या मागे धावते, देव भक्ताच्या माग, हा, देव भक्ताच्या मागे धावते, लक्षात ठेवजा.
नाही. धावते.
म्हणे रुक्मिणी भक्त जाईन तिकडे मी जाईन, भक्त जाईन नाही. हे विशेष देवा भक्ताचं एक नातं अलगच आहे, लक्षात ठेवा. म्हणून आपल्या या भजनात प्रथा आहे म्हणण्याची, देव भाऊ. कोणते भाऊ?
देव भाऊ.
देव भाऊ. नाही तर आताच्या काळात जर पाहन का नाही, आपणच देव भाऊ म्हणतो. तुम्ही जा तिकडे चांगल्या मोठ्या शिटी गिटी, जीव घेऊच आहे. काय घेऊ आहे? जीव घेऊ. खोटं नाही सांगत, अनुभवानं सांगतो. मी 4 महिन्याचा चातुर्मास केला, आमचं धामणगाव पेठ आहे, आणि गेलो तिथं. आपण आता दाढी गिडी काढून टाकू बा, काही फारशी वाढली नाही, एवढंच वाढलं तर काही दाढी फारशी वाढत नाहीच, मग लहानशीच वाढली होती, पण तरी त्या बहादराने दिसलीच ते. आला बा माझ्याजवळ चांगला फुलपॅन मनीला घालून होता, सायकलवर बसला आला. म्हणे म्हणलं काय, तर म्हणे दाढी काढून वाढवली म्हणे. मी आता नाही वाढवली बा म्हणलं. म्हणे मग कोण वाढवली? म्या वाढवली काय म्हणे. म्या म्हणलं तुम्ही नसेल वाढवली, पण म्याही नाही वाढवली म्हणलं. म्हणे मग कोण वाढवली? मी म्हणलं वाढली, वाढवली नाही, वाढली म्हणलं. तुला माहित आहे म्हणे माझ्या काय आहे तर काय आहे म्हटलं. म्हणे रामपुरी आहे म्हणे, रामपुरी काढूनही दाखवला बुवा त्याला, खरंच होता. मी म्हणलं अरे बापरे, पक्क्याच गुरुचा चेला आहे म्हटलं. राम पाय म्हणे याच्या पुढं का दिसला इथं धामणगावात दाढी घेऊन, तर रामपुरी मारल्याशिवाय खोबसल्याशिवाय राहणारच नाही म्हणे. मी म्हटलं पुढचं काय काही काम आहे पुढचं, आता हिशोब पाहिला म्हटलं काही जमत असेल तर. आता ती मी होतो गिराईक त्या मारवाड्याचं, मारवाड्याचं लक्ष गेल्याबरोबर मारवाड्यानं जो डोळे काढले त्याच्यावर असा पळाला सायकल घेऊन. हा, म्हणून लक्षात ठेवा, या युगामध्ये मोठं कठीण आहे, जीव घेऊ आहे, जीव घेऊ काय लोक कसे तुमचा जीव घ्यायला भेट नाही, जीव घ्यायला भेट हा, मोठं कठीण झालं, लक्षात ठेवा आजच्या या युगामध्ये.
जीव घेऊ नाही.
हा, शहाण्याचा मान हो गेला, शहाण्याचा मान हो गेला, मूर्खाचा बाजार भरला, मूर्खाचा बाजार भरला,
मूर्खाचा बाजार भरला,
गुंजायचा बंड माजला,
गुंड्याचा बंड माजला.
म्हणून गोकुळी अवतार कृष्ण महाराज. गोनाम पृथ्वी, गोनाम इंद्रिय, गोनाम
इंद्रिय
गो म्हणजे इंद्रिय, लक्षात ठेवता. आणि गोकुळी, गोकुळामध्ये अवतार, आणि कोणता? तो कृष्ण. कोणता?
कृष्ण
हे काय आपण या ठिकाणी बसलोय, कुठं बसलाय? गोकुळात बसलाय. कुठं बसलाय?
गोकुळात.
कारण सर्व इंद्रिय आपले जे आहे ते एकाग्रता झाली आहे सर्व इंद्रियाची, आणि आपण आनंदाच्या भरात या तीर्थक्षेत्रामध्ये.